स्वागत आहे तुमचं सुरेखाच्या ब्लॉगमध्ये. तर तुम्ही कशा आहात सर्वजण, मजेत ना? तर मी करत आहे आज स्वयंपाक आणि स्वयंपाकात आहे डांगराची भाजी. तर चला मग करते मी आता स्वयंपाक. तर माझा ब्लॉग व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि माझा ब्लॉग व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट्स करून सांगा की डांगराची भाजी कशी वाटली ते. आणि मी आता डांगराची भाजी करणार आहे. तर चला मग भाजी करायला घेते आता मी. आणि हे बघा, मी एवढे घेतले शेंगदाणे आणि ह्याच्यात लसण आहे आणि हे दोन कांदे बारीक बारीक आणि हे डांगर कापून घेतले छोटे छोट्या पीसेसमध्ये. आणि मी करणार आता भाजी डांगराची. तर चला बघू. आणि मी शेंगदाणे आता असे मिक्सरमधून फिरून घेते आणि ते हिरव्या मिरचीचा ठेचा आहे. तर आता ठेवले मी गॅसवर पातेलं आणि त्यात टाकलं थोडंसं तेल आणि तेलात आता टाकते थोडंसं जिरं. जिरं बघा कसं तेलामध्ये टाकलं आणि तोपर्यंत म्हणलं ह्या पीसेस पाहून घेते. मग आता काय, आता ते थोडंसं छान लालसर होऊ देते म्हणलं आणि नंतर कांदा घेतला, टाकला, कांदाही टाकला तेलामध्ये. मग त्याला थोडंसं परतू देते म्हणलं आणि नंतर टाकते हे डांगराचे पीसेस आपण केलेले छोटे छोटे. खूपच छान डांगर होतं, भाजी खूपच छान होणार होती आजची. पण बघा ते थोडंसं कांदा काही की कटकटचा करपू लागला, मग दिले टाकून त्याच्यामध्ये डांगर. आता काय थोडंसं खालीवरी करते आणि ठेवते बघा झाकण झाकून आणि ते तेलात वाफेवरच शिजू देते थोडंसं आणि नंतर टाकते त्यात मसाला. ते टाकून दिले आता फोडणीमध्ये, तेलामध्ये वाफेवर थोडं थोडंसं शिजू देते आणि ठेवते आता याच्यावर झाकण. हे बघा, कांदा आणि जिरं टाकलेलं होतं फोडणीला मी. तर आता थोडा वेळ याला तेलात वाफेवर शिजू द्यायचं. चला आता ठेवते याच्यावर झाकण आणि थोडा वाफेवर शिजू देते आणि नंतर हा ठेचा, हे आपण शेंगदाण्याचं कूट केलेलं टाकते वरण, कारण थोडंसं ते शिजू द्यावं लागते वाफेवर म्हणून. तर चला तोपर्यंत मी आलेली आहे आणि झाकण काढले. आता बरंच छान नरम पडले ते पीसेस. आता मी त्यात टाकते हा मसाला केलेला आपण. मी टाकले बघा आता वरण. माझा मोबाईल ठेवाय. आणि हे बघा, मस्त मी त्याला मिक्स केलं टाकून. आणि मी झाल्यानं भाजी दाखवेन. तर आता पीठ चुरा घेते. मला चपात्या पण करायच्या त्या भाजीसोबत. पीठ चुरून मी आता चपात्याचं, तर आता मी करते चपात्या. हे बघा, चपात्या करते आता मी. हे बघा, जेवायला वाढलंय मी. डांगराची भाजी आणि थोडीशी मटणाची भाजी आहे रात्रीची. आणि हे बघा, चपाती भाजायले. चला, मालकाला जेवाय देते आता.